नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आजची महत्त्वाची बातमी, आज आपण सारंगखेडा यात्रेविषयी तसेच सारंगखेडा येथील घोड्यांचा बाजाराबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सारंगखेड्याला एकमुखी दत्ताचं एक देऊळ आहे. दत्त जयंतीच्या निमित्ताने येथे यात्रा भरते. यात्रेदरम्यान हा घोडे बाजार असतो. येथील घोडे बाजारांना पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, तामिळनाडू येथील घोड्यांचा व्यापाऱ्यांना चांगलेच आकर्षित केले आहे. याचे कारण या बाजारात पंजाब, मारवाड, काठियावाड, सिंध, गावठी अशा नसलीचे पंधराशेहून अधिक घोडे विक्रीसाठी येतात व त्यांना चांगले दाम मिळते याची खात्री असते. त्यामुळे दरवर्षी उत्तमोत्तम घोडे घेऊन येथील बाजारात व्यापारी हजेरी लावतात. एक एक अस्सल जातीवंत घोडा निरखून पारखून घेतला जातो. पन्नास हजारापासून तर लाखापर्यंत घोड्यांच्या किमती असतात. या घोडे बाजारात सिनेसृष्टीतील कलाकारांपासून ते देशाचा कोनाकोप कानाकोपऱ्यापर्यंत घोडेशौकीन हे खरेदीसाठी येत असतात. लग्नकार्यात भाड्यानं देण्यासाठी आणि पर्यटनस्थळी सवारीचा व्यवसाय करण्यासाठी लागणारे घोडे या यात्रेत मोठ्या प्रमाणात येत असतात. रेससाठी वापरल्या जाणाऱ्या घोड्यांच्या जातीसुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मारवाडी जातीचे घोडे उंच असतात. त्यांची उंची पाच ते पाच साडेपाच फूट असते. ते दिसायला आकर्षक असतात. त्यांचे कान उंच असून त्यांची टोके एकमेकांशी जोडतात. काठेवाडी घोडे दिसायला तजेलदार असतात. त्यांची त्यांचे कान कमी उंच असतात, पण चेहरा पसरट असतो, त्यामुळे ते भारदस्त दिसतात. तर पंजाबी घोडे अधिकतर शुभ्र आणि तेजस्वी असतात. त्यांच्या पांढऱ्या वर्णावर किंचित डाग आढळतो. ते शुभ्रवर्णी पंजाबी घोडे नुकरा या नावाने प्रसिद्ध आहेत. अश्वशौकीनांची या घोड्यांना विशेष मागणी असते. काही जण फक्त छंद म्हणून घोडे बाळगतात, तर काहींना घोडागाडीसाठी, व्यवसायासाठी तो हवा असतो. त्यामुळे प्रत्येक खरीददार घोड्याची पारख करताना आपली गरज पाहतो. काठेवाडी घोडे नाच शिकण्यासाठी म्हणजे.